नमस्कार मित्रांनो, आपण शेळीपालन कशा प्रकारे करतात आदिवासी लोक आपण पाहू शकतात. त्यांच्यासाठी छोटं शेड केलेलं आहे त्यांनी लाकडाचं आणि वर ताडपत्री वगैरे टाकलेली आहे. त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन छोटं शेळीपालन असतं. पाहू शकतात, खूप छान नियोजन असतं त्यांनी. सुका चारा वगैरे खूप छान मॅनेजमेंट आहे त्यांचं. पिलं वगैरे बाजूला, मोठ्या शेडा बाजूला त्यांना कुट्टी वगैरे, कोरडा चारा, मका भुसा वगैरे टाकलेला आहे त्यांनी. पाहू शकतात. पावसाळ्यामध्ये शेळींना आजारपणही खूप येतं, पण त्यांना हे आपले घरगुती उपाय वगैरे करून ते शेळीला हे करतात, रोगांपासून मुक्त करतात. खूप छान मॅनेजमेंट केलेलं आहे त्यांनी, पाहू शकतात. चला मित्रांनो, धन्यवाद.